विशेषतः आणीबाणीमध्ये सुद्धा उस्मानाबाद मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. या पक्षबदलामुळं इतकं विचित्र झालेलं आहे की कोण कुणाचं काय आणि ज्या विकासाचे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल कोण कोणी चर्चाही करत नाही.
नमस्कार, आज आपण आहोत आधीचा उस्मानाबाद आणि आत्ताचा dharashiv मतदारसंघ. इथे थेट लढत आहे शिवसेना ठाकरे गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट अशी. राष्ट्रवादीकडून archana patil यांना उमेदवारी दिलेली आहे, तर ठाकरे गटाकडून आधीचे खासदार जे आहेत ते ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. सध्या इथलं वातावरण तापलेलं आहे राजकारण आणि उन्हामुळे. आता आपल्यासोबत एक पत्रकार आहेत ज्यांनी 30-35 वर्ष पत्रकारिता केलेली आहे, त्यांचा दांडगा अनुभव राजकारणाबद्दलचा आहे. तर त्यांना आपण इथल्या सर्व राजकीय गोष्टी आणि इतर चाललेल्या मतदारसंघातलं जे जे वातावरण आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांचे सर्व अनुभव आणि आत्ताचं राजकीय परिस्थितीवरचं जे काही आहे चाललेलं ते सगळं जाणून घेणार आहोत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. सर, सध्या मतदारसंघाची पार्श्वभूमी आणि आत्ता चाललेलं जे राजकारण आहे त्याबद्दल काय सांगाल?
मतदारसंघाची पार्श्वभूमी, हा उस्मानाबाद मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. विशेषतः आणीबाणीमध्ये सुद्धा उस्मानाबाद मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. सगळ्या देशात काँग्रेस सरकार पडलं तरी इथले तुकाराम शृंगारे म्हणून खासदार निवडून आले ते असं उस्मानाबाद मतदारसंघ. नंतर मात्र काँग्रेस शिवसेना, शिवसेना काँग्रेस असं आहे.
सध्याचं स्थानिक राजकारण कसं आहे?
स्थानिक राजकारण या पक्षबदलामुळं इतकं विचित्र झालेलं आहे की कोण कुणाचं काय हेच लोकांना कळत नाही अशी परिस्थिती.
कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम.
कार्यकर्त्यामध्ये सुद्धा संभ्रम आहे आणि ह्या लोकसभेच्या उमेदवारामुळे तर आणखीन हे झालं, कारण लोकसभेला जे विरोधी उमेदवार जो ठरलेला आहे म्हणजे
archana patil,
archana patil ह्या भाजप आमदाराच्या मंडळी मिसेस आहेत. आणि एक अपेक्षित असं होतं की अजित पवार यांची सासरवाडी उस्मानाबाद आहे, उस्मानाबाद तालुका आहे. आणि ज्यावेळेस अजित पवार इकडं आले म्हणजे भाजप काँग्रेस यांच्याकडं, त्याच वेळेस वाटत होतं की राणा पाटील किंवा हे सगळे इकडे राहणार. त्याप्रमाणेच उमेदवारीसुद्धा त्यांनी राणा पाटलाच्या ऐवजी त्यांच्या मंडळीला दिली, हे घडलेलं आहे. तसं विशेष काही म्हणजे धक्का देण्यासारखं असं नाही.
सध्या जी नेत्यांची पळवापळवी आहे, पक्ष फोडाफोडीचं राजकारण आहे, हे सर्व घटक आत्ताच्या लोकसभेवर किती परिणाम टाकणारे आहेत?
हां, आता पूर्वी कसं होतं, लोकांची निष्ठा पक्ष एक पक्ष परंपरागत चालत होतं. आता खाजगीकरणाचं जग आहे सध्या, प्रत्येकजण आपल्या स्वार्थाच्या मागं कामाच्या मागं लागलेलं आहे. त्यामुळे तसं तसंच हे आहे की पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. दाबदबाई दबाव टाकणं, कुठलं काम केलं काय, ह्या पद्धतीचं सध्या वातावरण आहे.
अच्छा, आता सध्या शहरांची नावं बदलली, त्यामुळं पण आता सध्या चर्चा सुरू होती.
हो.
तर शहरांची नावं बदलणं हे कितपत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती काय परिणाम करू शकते?
तर उस्मानाबादचं नाव बदललं, dharashiv केलं. विशेष असं औरंगाबादमध्ये तरी मागणी होती, लोक मला बोलत होते संभाजीनगर, इथे तसं कोणाची मागणी सुद्धा नव्हती की इथलं नाव बदललंच पाहिजे असं. अनएक्सपेक्टेड धक्का लोकांना बसला. एवढंच की जुने जी जाणते माणसं आहेत, जे dharashiv म्हणत होते, ही पिढी सगळी वर गेलेली, पण इतका काही परिणाम तसा त्याचा होणार नाही.
होणार. अच्छा, या मतदारसंघात आता सध्या कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा कुठले प्रश्न आहेत असं आहे, आणि आता निवडून येणाऱ्या खासदारांनी कुठले मुद्दे महत्त्वाचे जे आहेत किंवा कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवावेत असं आहे?
तर तसं बघायला गेलं तर ही निवडणूक प्रश्नावर होतच नाही, कुठं चर्चा नाही, विरोधी उमेदवार चर्चा करीत नाहीत आणि हे पण उमेदवार चर्चा करीत लोकांची नाही. इथले जी निवडणूक आहे, उमेदवार आहेत, इथं जे 10 वर्षापूर्वी प्रकरण घडले, खून प्रकरण, त्याच्यावर जे काही दोन गट पडलेत किंवा त्यांचे त्यांचं भांडण, अशा पद्धतीची ही त्या ह्याच्यावर त्यांची निवडणूक आहे. आणि ज्या विकासाचे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल कोणी चर्चाही करत नाही. तसा रेल्वेचं जे काही तुळजापूर, उस्मानाबाद, सोलापूर हा रेल्वे मार्ग मोदींनी जाहीर केला होता, त्याचं काम तसं ॲक्च्युली चालू नव्हतं, नुसतं ॲक्विजिशन वगैरे होतं, तेच सध्या आहे चालू.
म्हणजे रोजगाराचा प्रश्न महत्त्वाचा आहे इकडे.
रोजगाराचा प्रश्न महत्त्वाचा आहे. तसं रेल्वेचा प्रश्न जो आहे तो सोलापूर ते औरंगाबाद किंवा जळगाव ही रेल्वे फार जुनी मागणी, त्याच्याबद्दल कुणीच काही बोलत नाही, ती चर्चाही होत नाही.
आणि रोजगार निर्मितीसाठी कुठले प्रयत्न व्हावेत असं इथे?
रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न व्हावा म्हणजे इथे एखादा मोठा कारखाना निघावा, स्थानिक लोकांना काम मिळावं असंही आहे. पण आता हे खाजगीकरणाचं युग आहे, ह्यात तर MIDC हे ते छोटे उद्योग निघतच नाहीत, निघाले तरी चालत नाहीत, कारण मोठ्या उद्योगापुढं छोटे उद्योग टिकणारच नाहीत, अशी परिस्थिती. नुसती चर्चा करणं याला काही अर्थ नाही.
आता पंतप्रधान मोदी इथे येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही रोजगार निर्मिती करू, आम्ही लोकांना काम देऊ, इतक्या इतक्या कोटी लोकांना रोजगार निर्मिती करून देऊ, तर तो एक मुद्दा महत्त्वाचा आहे.
हो. आता मोदी ज्यावेळेस 10 वर्षापूर्वी आले, नंतर 5 वर्षापूर्वी हेच होतं, कुणाला रोजगार मिळालाच नाही, त्यांनी काही प्रयत्न केले नाहीत, लोकांची काही ही सुटका झालेली नाही तिथून, म्हणजे प्रश्न मार्गी लागलेलाच नाही,
रोजगार निर्मिती झालेली नाही.
नाही झाली. आता रोजगार, आता तसं बघायला गेलं तर रोजगार म्हणजे फक्त पुणे, मुंबई या मोठे शहर आहेत, तिथे जे काम मिळतं तेच रोजगार त्याला. असं ग्रामीण भागात रोजगार मिळत नाही. उत्सवामध्ये नुसतं जिल्ह्यात ठिकाण असलं तरी हे छोटं खेडेगाव असल्यासारखंच आहे.
परवा मोदींनी सभेत सांगितलं की आम्ही आमच्या काळात शेतकऱ्यांना खूप मदत केली किंवा आम्ही हे केलं, काँग्रेसपेक्षा जास्त सोयाबीनला मदत दिली किंवा शेतकऱ्यांना मदत दिली. तर ती खरंच शेतकऱ्यांना मदत मिळाली का आणि शेतकऱ्यांना कितपत फायदा झाला त्याचा?
तसं बघायला गेलं तर त्यांनी जी शेतकऱ्याला मदत म्हणजे आर्थिक चालू केली ती मदत मिळते तेच तेवढंच. बाकी जे शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहेत की शेतमालाला भाव मिळणं किंवा असं काही भाव मिळत नाही, मिळालं नाही. कारण सरकारनं भाव जाहीर केलेले असले तर त्याप्रमाणे मार्केटमध्ये भाव अभावानंच मिळतो.
आतापर्यंत मोदींनी अनेक योजना सुरू केल्या आहेत, जनधन योजना, पाण्याची असतील, कशाच्या असतील, त्या इकडच्या भागातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हा हा इथं जो कृष्णा भीमा हा जो जोड
नद्या जोडून.
इरिगेशनचा प्रोजेक्ट आहे त्याचं काम जोरात चालू आहे. तेवढं त्याचा फायदा जिल्ह्यातल्या लोकांना, शेतीला होणारच आहे
अच्छा.
आणि तो महत्त्वाचा प्रश्न आहे.
आता महागाई, रोजगार आहेत, अनेक समस्या आहेत, त्यासोबतच शेतकरी आत्महत्यासारखा महत्त्वाचा प्रश्न सध्या भेडसावतोय, तर त्या संबंधित काय सांगाल?
शेतकरी आत्महत्या ह्या नेहमीच आहेत, आता रुटीन झालं आहे ते.
त्यांच्यासाठी कुठले प्रश्न आहेत ते महत्त्वाचे सोडवले पाहिजेत, त्यांच्यासाठी कर्ज, इतर गोष्टी आहेत त्या.
तसं बघायला गेलं तर कर्ज हे जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून मिळतं शेतकऱ्याला महत्त्वाचं. इथली जिल्हा मध्यवर्ती बँकेचंच बंद पाडली आणि ते म्हणजे त्याला जबाबदारी दोन्ही उमेदवार आहेत. जे archana patil सासरे मंत्री होते त्यांच्या काळातच बँक बंद पडली. तसंच omraje nimbalkar जे आहेत त्याचे वडीलच बँकेचे चेअरमन होते, त्यांनीच बँकेचं दोघांनी मिळून बोऱ्या वाजवलेला आहे.
अच्छा.
दोघंही जबाबदार आहेत त्याला. पण तसं इथं लोक चर्चा करीत नाहीत, हे नाही. आता गेले 10-15 वर्ष झाले उत्सवात तालुकापुरतं जर बघायला गेलं तर हे दोनच कुटुंबामध्ये कुठली निवडणूक होती. मग त्यामुळं त्या जी घटना घडली, बँकेचं बोऱ्या वाजला का बँकेतून शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही, बंदच पडल्यासारखी बँक आहे, त्याचा काही परिणाम नाही.
प्रकरण.
आता शेतकरी पीक विमा आहे, बाकीच्या इतर गोष्टी आहेत, शेतकऱ्यांना किसान सन्मान योजना मिळते, तर ती मिळणारी मदत आणि आता बी बियाणांना लागणारा खर्च असेल, कीटकनाशकं असतील किंवा इतर जो शेतीसाठी शेतीची जे बाकीची उपकरणं असतील त्यांचा खर्च आहे, ह्यांची तफावत किती आहे आणि कसं आहे?
हां.
तुम्ही एक शेतकरी पण आहात, म्हणजे तुम्हाला शेतीतला पण अनुभव आहे, तर त्याबद्दल सांगा.
हो हो. मग ते तफावत भरपूर आहे आणि शेतकरी हा संकटातच आहे. जी हो, सोडायला पाहिजेत.
शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत सरकारने.
एक खतं, बी बियाणे ह्याच्या किमती कमी केले पाहिजे सरकारनं.
पंतप्रधान मोदींची सभा ऐकली होती तुम्ही धाराशिवमधली,
मी तीव्र ऐकलं सगळं.
तर त्यांच्या सभेचा परिणाम कितपत होईल? कारण त्यांनी या सभेमध्ये अनेक मुद्दे मांडले होते की तुमचं पाणी अडवलं त्यांना मतदान करणार का, आम्ही इतके इतके शेतकऱ्यांना इतके कोटी रुपये दिले, शेतकऱ्यांसाठी आम्ही हे प्रश्न सोडवतोय, रस्ते विकास, रेल्वे प्रकल्प असतील हे सगळे करतोय, रोजगाराचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे सर्व मुद्दे या निवडणुकीमध्ये किती प्रभावी ठरतील असं वाटतंय? म्हणजे त्यांची सभा गेम चेंजर अशी ठरेल का?
ठरतील प्रभावी. नाही नाही, तसं काही त्यांची सभा जी झाली एकाच दिवशी 3 सभा झाल्या. तर मी पत्रकार आहे, काम केले, ती एकच भाषण होतं सगळीकडे. फक्त देवाची जी काही त्यांनी भाषण चालू करताना तिथली सुरुवात तेवढीच बदल केली, बाकी भरातली तेवढंच, बाकी सर्व तेच भाषण होतं.
सुरुवात, मराठीतली सुरुवात बदलली. त्यांनी म्हटलं पण होतं धाराशिवचं पाणी रोखलं त्यांना मतदान करणार का, आणि विरोधकांवर हल्लाबोल केला होता, तर ते त्याला कसा प्रतिसाद आहे लोकांचा किंवा लोक त्याच्यावर काय रिॲक्ट करतात असं तुम्ही कधी काय ऐकलं कसं?
हो. आता पाणी ज्यांनी अडवलं म्हणतो, कुणी अडवलं तर
नाव घेतलंच नाही त्यांनी.
घेतलंच नाही त्यांनी. आणि ज्यांनी आता चर्चा आहे की अडवलं पाणी, त्यांनीच आम्हाला पाणी दिलं ना. समजा त्यांनी शरद पवार सर अपेक्षित आपण धरू, त्यांनी अडवलं म्हणतो, पण इथली जी स्कीम झाली, उस्मानाबाद जिल्ह्याचा जे विकास झाला आहे ती शरद पवारमुळं पद्मसिंह पाटील मंत्री झाले आणि त्यामुळंच उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास झालेला आहे.
राष्ट्रवादी अजित गटाकडे इतका प्रभावी आता उमेदवार नव्हता का की त्यांना उमेदवार आयात करावा लागला?
नव्हताच त्यांच्याकडे प्रॉब्लेम उमेदवार.
मग त्या जागेसाठी अट्टाहास का असेल त्यांचा?
कसं आहे, सासरवाडी त्यांची इथं आणि हमखास निवडून यायची. आपल्याला जे काही माणूस गुंतवणूक करतं, आता आजकाल उमेदवाराला उभा करायचं म्हणजे खर्च करावा लागतो. जी गुंतवणूक केली ती परतफेड घ्यायला, त्यामुळे त्यांनी उत्सवाच्या जागेसाठी आग्रह धरला.
या निवडणुकीमध्ये वंचितचा फॅक्टर किती महत्वाचा किंवा वंचित कशावर प्रभाव, कोणत्या पक्षावर वंचितचा प्रभाव पडू शकतो, त्याचा फटका कोणाला बसू शकतो?
वंचितचा फटका काँग्रेसलाच असणार.
काँग्रेसचा उमेदवार नाहीये सध्या, त्यामुळे महाविकास आघाडीला त्याचा फटका बसू शकतो.
नाही, पण महाविकास आघाडीला बसू शकतो. हो हो.
आणि राष्ट्रवादीचा किती प्रभाव आहे इकडे, अजित पवार गटाचा किंवा शरद पवार गटाचा, दोन्ही गटांचा?
इथं तसा प्रभाव त्यांचाच आहे जास्त. भाजप म्हणून इथं पक्ष म्हणून दिसायला आहे समजा, पण इथली जी काही हे लोकांचं शरद पवारला बांधणारे तो वर्ग जास्त आहे उस्मानाबाद जिल्ह्यात.
पक्ष फुटला, दोन वेगवेगळे पक्ष झाले आणि आत्ता पक्ष जे वेगळे झालेत त्यांचाच उमेदवार सध्या त्यांनी दिलाय. म्हणजे राष्ट्रवादीतनं अजित पवार गटाकडून उमेदवार देण्यात आले, अर्चना पाटलांना उमेदवारी दिली आहे आणि इकडून जे निष्ठावंत राहिले, ठाकरेंसोबत आत्तापर्यंत राहिले, त्यांना उमेदवारी दिली आहे.
हो.
तर लोक याला भावनिक दृष्टिकोनातून कसं बघत असतील आणि त्याचा फायदा होईल का त्यांना?
नाही, इथं कसं आहे, इथलं जे खासदार आहेत सध्याचे त्याच्याबद्दलचं वातावरण चांगलं आहे, त्याच्याबरोबर लोकांचं मत चांगलं आहे, त्यांचा जे संपर्क आहे लोकांशी हे तो चांगला आहे. तो संपर्क त्यांना मतदाराशी संपर्क करताना किंवा मतदाराचं काही काम असेल तर त्यांना पक्षभेद कधी बघत नाही, त्यामुळं त्याला निश्चित चांगलं बळ मिळेल असं आहे.
मराठा आंदोलन आणि धनगर आंदोलनाचं काय प्रभाव आहे आता सध्या?
आता
कारण इकडे मराठा समाज जास्त प्रमाणात आहे, मग त्याचा कोणाला फटका बसेल आणि
जास्त आहे हो, बसलं तर दोघांना बसणार ना फटका.
मतदारसंघात मराठा समाज मोठा आहे.
हो, म्हणजे भाजपला बसू शकतो आणि ह्याला बसू शकतो, सत्ताधारी ते आहेत आणि हे आहेत ना.
आत्ताचं राजकारण आणि आधीचं राजकारण या दोन्हीतला फरक सांगाल? म्हणजे तुम्ही आधीचं पण अनुभवलंय राजकारण कसं होतं आणि सध्या पण तुम्ही बघताय, सध्या फोडाफोडीचं राजकारण आहे, पैशासाठी पक्ष बदलले जात आहेत, ईडी मागे लागते म्हणून पक्षांतर होत आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टींवरती तुमची प्रतिक्रिया?
पूर्वी हे माणसाचा जो पक्ष आहे म्हणजे ग्रामीण भागात परंपरागत लोक त्या त्या पक्षाचे होते, अजूनसुद्धा आहेत, पण आता जे काही वातावरण बदललं आहे त्यामुळं थोडा परिणाम त्याच्यामध्ये होऊ शकतो. कारण इथं उस्मानाबाद जिल्हा तसा विरोधी पक्षाचा आहे पहिल्यापासून जिल्हा, शेतकरी कामगार पक्ष इथं प्रबळ होता जास्त उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. आता त्यानंतर शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांचं इथं जास्त प्रभाव आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. पण आता ही नवीन जी बदललेलं वातावरण आहे त्याप्रमाणे आता पूर्वी परंपरागत पक्ष म्हणजे माझा समजा आई आजोबापासून किंवा आज पणजोबा त्याच घरात चालायचं पक्ष. आता सध्या काम कोण करतंय त्याच्यावर महत्त्व आहे, काम करणार त्याला लोक मत देतात.
इथलं आता सध्याचं वातावरण कसं आहे? आता कुठल्या उमेदवाराकडे कल जास्त दिसून येतोय तुम्हाला?
इथं जसं याला सहानुभूती आहे शिवसेनेचं, ठाकरे ठाकरे गट नाही म्हणून वैयक्तिक ठाकरेंना, म्हणजे त्यांच्याकडून जे पक्ष बदलला, लोक गेले म्हणून एक लोकात भावना आहे.
ठाकरे गटाला, ठाकरेंना.
पण ते जे म्हणतात चर्चा आहे तशी, त्याच्यात ह्या निवडणुकीतून ते कळेल खरं काय ते. पण इथं वैयक्तिक खासदार म्हणून त्याचं काम चांगलं आहे, त्याला सहानुभूती आहे लोकांची.
उद्या ठाकरेंची सभा आहे, सभेनंतर मग काही बदल होऊ शकतात का आणखी काही?
हो,
जे लोक तिकडे सपोर्ट करतायत अजित पवार गटाला त्यांच्यात मध्ये काही बदल?
आता तसं काही राहिलं नाही लोकांचं. म्हणजे सभा जी आहे ते दाखवायची सभा, एक सभा झाली गर्दी जमली यासाठी लोक मतावर परिणाम होईल अशा कुणाच्याही सभा सब हे नाही. लोकांचं मत ठरलेलं आहे कोणाला मत द्यायचं ते, त्याप्रमाणेच होतं.
म्हणजे ही निवडणूक जास्त टफ नसणार आहे ओमराजे निंबाळकरांसाठी असं
हो, एवढी नाही तर फक्त एवढंच की आर्थिक जी हे आहे हे इकडल्या विरोधी उमेदवारी चांगली आहे, त्यामुळे थोडं त्याला त्रास होईल असं वाटतं.
बाजू, पण सर्वसामान्यांच्या मनामध्ये ओमराजे निंबाळकरच आहे.
हो, आहे, 100% आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.